नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय परिसर अभ्यास भाग 1, प्रकरण 13वे, अन्न टिकवण्याच्या पद्धती. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून अन्न टिकवण्याच्या पद्धती हे प्रकरण अगदी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आणि शेवटी गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, काय करावे बरे? त्यामध्ये अ आहे, पापड सादळले आहेत. समजा पापड सादळले आहेत म्हणजे नरम झाले आहेत, तर काय करावे? उत्तर, सादळलेल्या पापडांना वाळवण्यासाठी उन्हात ठेवावे. 3-4 कडक उन्हे लागल्यावर पापड हवाबंद डब्यात ठेवावेत. आ आहे आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, ते वर्षभर वापरायचे आहेत, तर काय करावे? उत्तर, आंब्याचा आमरस करून तो वर्षभर साठवून ठेवता येतो. कैरी आणि आवळा यासारखी फळे वर्षभर वापरण्यासाठी ती फळे लोणच्याच्या स्वरूपात तसेच पेरू, कैरी, आवळा ही सरबतांच्या स्वरूपात वर्षभर वापरता येतात. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करून हवाबंद पिशवीत वर्षभर साठवता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया यासारखे पदार्थ बनवून ते टिकवता येतात. टोमॅटो हा सॉसच्या रूपात आधी त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश करून त्यानंतर त्यात हवा पाणी शिरणार नाही याची काळजी घेतली जाते. कांदा टिकवून ठेवण्यासाठी वाळवून कोरड्या जागी साठवला जातो आणि वर्षभर त्याचा वापर केला जातो. अशा प्रकारे प्रश्न पहिला, काय करावे बरे, हा प्रश्न पूर्ण केला आहे. यानंतर प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. त्यामध्ये प्रश्न दिला आहे, शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकरच खराब होते, असे का? उत्तर, शेवया तयार करताना त्या जास्त काळ टिकून राहाव्यात यासाठी त्यांना कडक उन्हात वाळवले जाते, त्यामुळे त्यातील पाणी निघून जाते. शेवयातील पाणी पूर्णपणे निघून गेल्याने त्या अनेक दिवस चांगल्या टिकतात. परंतु शेवयाची खीर बनवताना त्यात पाणी, दूध या गोष्टींचा वापर केला जातो. या गोष्टी जास्त काळ टिकून राहू शकत नसल्याकारणाने शेवयांची खीर लवकर खराब होते.
यानंतर प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते सांगा, चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये अ आहे, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. तर जे उत्तर बरोबर आहे ते दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही. आ आहे, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. तर दुरुस्त विधान आहे, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. ई आहे, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. दुरुस्त विधान, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येतात. आणि ई आहे, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. दुरुस्त विधान, फ्रीजमध्ये ठेवल्याने अन्नाला थंडपणा मिळतो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते सांगून चुकीची विधानं दुरुस्त करून लिहा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, अन्न वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे, त्याचप्रमाणे विविध परिरक्षके वापरून विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. आ आहे, खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, खराब झालेले अन्न खाल्ल्याने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. अशा अन्नाचे पोषणमूल्य कमी झालेले असते. काही वेळेला प्रकृतीला धोका होऊ शकतो, म्हणून आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. त्यानंतर ई आहे, फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, वर्षातून एका हंगामात येणारी फळे जास्त काळ टिकून राहत नाहीत. सूक्ष्मजीवांच्या प्रक्रियेमुळे ही फळे खराब होतात. अशी फळे टिकवून ठेवण्यासाठी त्यात साखरेसारखे परिरक्षके घालतात. त्यामुळे ती फळे मुरंब्याच्या स्वरूपात वर्षभर टिकतात. एखाद्या हंगामात येणारी फळे वर्षभर उपलब्ध व्हावीत म्हणून फळांचे मुरांबे केले जातात. ई आहे, परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, भाज्या, फळे यासारखे अन्नपदार्थ जे वर्षभर टिकवता येत नाहीत असे पदार्थ जास्त काळापर्यंत टिकवून ठेवण्यासाठी परिरक्षकांचा वापर केला जातो. त्यामुळे हे पदार्थ वर्षभर टिकतात.
ए आहे, मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर, तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, धणे, दालचिनी असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. यापैकी धने, काळी मिरी या वनस्पतीच्या बिया आहेत. तमालपत्र हे झाडाचे पान आहे. लवंगा हे फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. अशा प्रकारे प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. आता आपण स्वाध्यायामधील सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. उपक्रमामध्ये कसे प्रश्न दिले ते बघूया, त्याचा आढावा थोडक्यात घेऊया. उपक्रमामध्ये प्रश्न दिला आहे भेट द्या. या ठिकाणी भेट द्यायला सांगितली. माहिती मिळवा व इतरांना सांगा. आता तुम्ही शिक्षकांसोबत, आईवडिलांसोबत किंवा जवळ असेल, आपल्या गावामध्ये असेल तर मित्रांसोबत जाऊन त्या ठिकाणी भेट देऊन बघायची आहे. तर पहिला प्रश्न आहे लोणची, पापड, सरबते बनवणारे गृहउद्योग. आता आपल्या गावात पापड बनवणारे गृहउद्योग असतात. लोणची, सरबते सुद्धा काही ठिकाणी बनवली जातात. पापड बनवण्याचा व्यवसाय फायदेशीर आहे का? होय, बाजारात पापडाची मागणी खूप जास्त आहे आणि त्यासाठी खूप कमी खर्च लागतो. त्यामुळे हा खूप फायदेशीर व्यवसाय आहे. पापड किती प्रकारे बनवले जातात? लोक वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, बटाटे, साबुदाणा इत्यादीपासून त्यांच्या आवडीनुसार पापड बनवतात. तुम्ही कोणत्याही प्रकारचे पापड बनवू शकता आणि ते बाजारात विकू शकता. पापड मशीनची किंमत किती आहे? तुम्ही पापड बनवण्याचे मशीन ऑनलाईन तसेच होलसेल दुकानातून खरेदी करू शकता. पापड बनवण्याच्या मशीनची किंमत 10,000 रुपये ते 1 लाखापर्यंत असू शकते. तुम्ही कोणती मशीन निवडाल हे तुमच्यावर अवलंबून आहे. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी किमान खर्च किती आहे? तुम्ही कमीत कमी 5,000मध्ये हा व्यवसाय सुरू करू शकता. जास्तीत जास्त 1 लाख, 2 लाखसुद्धा लागू शकतात. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे दूध, मासे किंवा फळे शीतकरण केंद्र, याला सुद्धा भेट द्यायची आहे. आता दूध शीतकरण केंद्र म्हणजे काय? तर शीतकरण केंद्र विविध स्रोताकडून दुधाचा पुरवठा पूल करते, स्वीकारते आणि त्याचे वजन करते आणि दुधाच्या पुरवठ्याची स्थिती आणि गुणवत्ता तपासते. दूध ताबडतोब थंड करून ते बाजारात किंवा प्रोसेसरला पुरवले जाईपर्यंत साठवले जाते. दूध शीतकरण संयंत्र कसे कार्य करते? ग्लायकॉल मिल्क कूलिंग सिस्टम ही एक प्रकारची रेफ्रिजरेशन सिस्टम आहे. ती मोठ्या टाक्यांमध्ये ग्लायकॉल मिश्रण थंड करण्यासाठी वापरली जाते. रेफ्रिजरेशन सिस्टीम वापरून ग्लायकॉल मिक्स इच्छित स्तरावर थंड केले जाते आणि नंतर ते इच्छित तापमानावर किरकोळ टाक्यामध्ये पंप केले जाऊ शकते.
अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा थोडक्यात आढावा घेतला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, घरात आणलेले पदार्थ जास्त दिवस चांगले राहावेत यासाठी काय काय केले पाहिजे? आता कोणता पदार्थ आहे, तो कसा टिकवायचा त्यावर तो अवलंबून आहे. तुमच्या घरातील कोणते पदार्थ तुम्ही कसे टिकवता ते कमेंट बॉक्समध्ये आठवणीने लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 13वे अन्न टिकवण्याच्या पद्धती या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.